धुळे लोकसभा मतदार संघ निवडणूक 2024 साठी मतदान प्रक्रियेस सुरुवात. मतदान केंद्रावर मतदारांच्या रांगा. याबाबत वृत्त असे की लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यातील मतदानाला आज सकाळी 7 वाजता सुरुवात झाली. शहरात सकाळी 11 वाजेपर्यंत सरासरी 18% पुढे मतदान झाले असल्याचे समजते. दरम्यान एका केंद्रावर मतदान EVM machine बिघाड झाल्यामुळे मतदारांच्या रांगा लागल्या असल्याचे दिसून आले. तर त्याचबरोबर भाजप महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुभाष भामरे यांनी आज सकाळी आपल्या कुटुंबासह मतदान केले. यावेळी खासदार doctor Subhash Bhamre, doctor Rahul Bhamre, doctor Sau Bhamre संपूर्ण परिवाराने या ठिकाणी आपले मतदान केले. त्याचबरोबर विरोधात असलेल्या महाविकास आघाडीच्या उमेदवार डॉक्टर शोभाताई बच्छाव यांनी देखील आपले सकाळीच आपल्या परिवारासहित या ठिकाणी मतदान केले. त्याचबरोबर धुळे शहरातील आमदार डॉक्टर फारुख शाह यांनी देखील धुळे शहरातील गरुड प्रायमरी स्कूल या ठिकाणी आपले मतदानाचा हक्क बजावला. आमदार डॉक्टर फारुख शाह यांच्यासह त्यांचे पदाधिकारी यांनी देखील आपल्या मतदानाचा हक्क या ठिकाणी बजावला असून प्रत्येक मतदाराने आपला मतदानाचा हक्क बजवावा असे देखील आवाहन यामार्फत केले आहे. तर त्याचबरोबर धुळे येथे आपला मतदानाचा हक्क आमदार कुणालबाबा पाटील, माजी मंत्री रोहिदासजी पाटील, लताताई रोहिदास पाटील, आमदार कुणालबाबा पाटील यांचे ज्येष्ठ बंधू विनय पाटील, रुचिताई विनय पाटील, अश्विनीताई कुणाल पाटील यांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. त्याचबरोबर धुळे ग्रामीणमध्ये फागणे येथे सरपंच भुरा आबा पाटील, किशोर सिंघवी, बाडूदादा पाटील, BR दादा गोकुळ सिंग सिंघवी, पवन पाटील, किशोर वाणी, भटू सूर्यवंशी, श्याम बडगुजर, रुरल एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष मधुकर बापू पाटील, अमोल पाटील, निखिल सिंघवी, काशीनाथ सूर्यवंशी आदींनी फागणे येथील मतदान केंद्रावर आपला मतदानाचा हक्क बजावला. त्याचबरोबर महाविकास आघाडी उमेदवार डॉक्टर शोभा बच्छाव यांच्या बूथवर माजी सरपंच विलास चौधरी, पैलवान धनराज पाटील, माजी सरपंच कैलास पाटील, गोपी रावसाहेब, भाऊसाहेब पाटील, पैलवान भैया बडगुजर, भरतदादा, यशवंतदादा, पंकज सुराणा, शिवाजी पाटील, एकनाथ बोरसे, जितू पवार, प्रताप पाटील, जितू पाटील, शांताराम पाटील, प्रभाकर तात्या, विश्वास पाटील, ऋषिकेश पाटील, बळवंत पाटील आदी सर्वांनी आपला मतदानाचा हक्क बजावला आहे. तर धुळे तालुक्यातील वणी येथे देखील जिल्हा परिषद सदस्य अरविंद जाधव यांनी प्रत्येक केंद्रावर जाऊन आपली पाहणी केली व महायुती उमेदवार डॉक्टर सुभाष भामरे हे मोठ्या मताधिक्याने निवडून येतील असा विश्वास देखील त्यांनी यावेळेस व्यक्त केला. तर वणी येथे त्यांनी या मतदान केंद्रावर भेट दिली. यावेळी वणी येथील माजी सरपंच चुडामण पाटील, माजी सरपंच सुखदेव पाटील आदी सर्वच पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. भाजपाचे युवा पदाधिकारी तथा सामाजिक कार्यकर्ते विनय अग्रवाल यांनी देखील आपला मतदानाचा हक्क बजावला व प्रत्येक नागरिकाने मतदान करावे असे आवाहन केले आहे. तसेच यावेळेस वणी येथील भाग क्रमांक 127, 128 या मतदान केंद्रावर संपर्क अधिकारी अविनाश पवार, BLO Nilesh Patil, Mangala Patil, ग्रामसेवक उर्मिला गटरी हे देखील मतदान केंद्रावर आपले ड्युटी बजावत होते. माजी पंचायत समिती सदस्य छोटूभाऊ चौधरी यांनी देखील आपला मतदानाचा हक्क बजावला, ज्यात प्रामुख्याने त्यांचे बायपास झाले असताना देखील डॉक्टरांचा सल्ला घेऊन त्यांनी मतदान केंद्रावर जाऊन आपल्या परिवारासहित सदर मतदान केले असून नागरिकांनी देखील आपला मतदानाचा हक्क बजवावा असे देखील आवाहन त्यांनी या प्रसंगी केले आहे.
बंधू भगिनींना नम्र विनंती, न विकता न टाळता आपण मतदान करा, कारण की आपल्या देशाच्या संस्कृतीप्रमाणे संविधानाने आपल्याला जो अधिकार दिलेला आहे मतदानाचा, तो मतदानाचा हक्क बजावणं हे आपलं राष्ट्रीय नागरिक तत्व आहे. आणि आपण कुठल्याही परिस्थितीत 100% मतदान कसं होईल आणि योग्य उमेदवाराला मतदान करून आपल्या परिसराचा सर्वांगीण विकास होण्यासाठी आपण ऊन वारा पावसा न विचार करून आपण 100% मतदान करावं. आळस आजच्या दिवस सोडून द्या. आणि आपणास परत एक विनंती करतो, आपण 100% मतदानाला सर्व मित्रमंडळीला, नातेवाईकांना प्रोत्साहन करा. माझं बायपास झालेलं आहे आणि मी दवाखान्यामधून डॉक्टरांना परवानगीने मी मतदानाला आलेलो आहे. का तर आपल्या परिसराचा, शहराचा विकास होण्यासाठी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी पूर्ण धुळे लोकसभा नाही तर पूर्ण देशातले जी जनता आहे त्याला आवाहन करेल की आपल्याला जर खरोखर संविधान वाचवायचं असेल, देशातून बेकारी व बेरोजगारी संपवायची असेल तर आपण जरूर मतदानाला जावे.
भैया.
जे निर्णय आहे ते आम्हाला मान्य करावंच लागतं. आणि आमचे जे बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहेब आहेत त्यांनी सांगितलं होता की यांना आम्हाला इथून उमेदवारी करायची नाही.
तुम्ही मतदारांना काय
सर्व मतदारांना हे आवाहन करेल की आपण बघतच आहात की आता आपला ते देशातला जाऊ द्या तर धुळे लोकसभेत आता हे महाभागांनी किती भ्रष्टाचार केलेले होते. आज सुद्धा आपण बघा, एवढा भर उन्हाळ्यात सुद्धा लोकांना प्यायला पाणी मिळत नाही आणि यांनी ते सगळं जी आर्थिक परिस्थिती होती महानगरपालिकेची, ते सगळं त्यांनी <clears throat> विल्हेवाट लावून दिलेली आहे. कुठलाही विकास झालेला नाही. जे खासदार आहे ते आपल्याला माहीत आहे 24 तास घरात झोपून असतात आणि ते अत्यंत अकार्यक्षम आहे <clears throat> आणि त्यांना हटवण्यासाठी आपल्या सर्वांना मतदान करायचं आहे आणि करावंच लागेल.
आज मोठ्या उत्साहाच्या आणि आनंदाच्या वातावरणामध्ये संपन्न होते आहे. मी जवळपास सकाळपासून आतापर्यंत 40 गावांना भेटी दिलेल्या आहेत. प्रत्येक गावामध्ये अत्यंत उत्साहाचं, आनंदाचं वातावरण आहे. प्रत्येकाच्या मनामध्ये देशाचे पुन्हा पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब व्हावेत अशी प्रत्येकाच्या मनामध्ये इच्छा आहे आणि त्याच्यामुळे मतदानाचा उत्साह इतका वाढलेला आहे की एवढ्या रणरणत्या उन्हात देखील मतदार राजांच्या रांगा लागलेल्या आहेत आणि म्हणून मनापासून आनंद होतोय. तिसऱ्यांदा पुन्हा एकदा आम्हाला विश्वास आहे की माननीय डॉक्टर बाबासाहेब सुभाषजी भामरे हे तिसऱ्यांदा धुळे लोकसभा मतदारसंघाचे खासदार होतील आणि पुन्हा एकदा देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब होतील, हा विश्वास आम्हा सगळ्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये आहे.